ट्रेनमध्ये चोरी करणं चोराला चांगलंच महागात पडलंय. चोरी करताना प्रवाशांच्या हातात सापडला. यानंतर पुढे जे झालं ते पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. नक्की असं काय घडलंय, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, समोर आलेली घटना बिहारमधील भागलपूर रेल्वे स्थानकावरील आहे. या ठिकाणी एक चोर ट्रेनच्या खिडकीजवळ बसलेल्या एका महिलेचा मोबाईल चोरण्याचा प्रयत्न करतो. मात्र या चोराला ट्रेनमध्ये बसलेल्या इतर लोकांनी खिडकीतूनच पकडलं. त्यामुळे चोराला पळून जाण्याचा चान्स मिळत नाही. तोपर्यंत ट्रेनही सुरू होते आणि चोर खिडकीलाच लटकतो. पुढे हा चोर मोठ्या मोठ्याने ओरडू लागतो, माझा हात सोडू नका, मी मरेन. मात्र ट्रेन काही वेळ थांबते. त्यानंतर रेल्वेतील प्रवासी चोराची बेदम मारहाण करतात आणि त्यानंतर एक तरुण चोराला सोबत घेऊन जातो. आता तो तरुण चोराला सोबत घेऊन गेल्यामुळे लोकांच्या हातून तो चोर वाचतो. पण घडलं तर पुढं नवलच. चोराला सोबत घेऊन जाणारा तरुण हा चोराचाच मुलगा असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे रेल्वेचा प्रवास करत असाल तर चोरांपासून नेहमी सावध राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.